आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. समृध्दी महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच. आज पुन्हा भीषण अपघात, 7 जणांचा जागीच मृत्यू, 4 गंभीर. जालना जिल्ह्यातून भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. समृध्दी महामार्गावर 2 कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 प्रवासी गंभीर जखमी झाले. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशांना उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. समृध्दी महामार्गावरील कडवंची जवळ ही दुर्दैवी घटना घडली आहे. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारला डिझेल भरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये कारचा पूर्णपणे चुराडा झालाय. घटनेबाबत अधिक माहिती अशी की जालन्याच्या हद्दीतील समृध्दी महामार्गावर 2 कारचा भीषण अपघात झालाय. यात 7 जणांचा जागीच मृत्यू झाला. नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कारला डिझेल भरून रस्त्याच्या विरुद्ध दिशेने येणाऱ्या स्विफ्ट डिझायर कारने धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला आहे. स्विफ्ट कारने धडक दिल्यानंतर इर्टिका कार आणि स्विफ्ट कार समृध्दी महामार्गाचे बॅरिकेड्स तोडून खाली गेल्याची माहिती समोर येत आहे. रात्री 11च्या सुमारास स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 12 MF 1856मध्ये डिझेल भरल्यानंतर विरुद्ध दिशेने नागपूरकडून मुंबईकडे जाणाऱ्या इर्टिका कार क्रमांक MH 47 BP 5478ला जोरदार धडक दिली. कडवंची गावाजवळ हा अपघात घडला असून यात 7 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर 4 प्रवासी गंभीर जखमी झाले. अपघातातील जखमींना स्थानिकांच्या मदतीनं उपचारासाठी जिल्हा सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे.